आला बघ, चिनचिन चिनचिन बघ. तिच्या मारे टोपी. नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहे तो आपल्या गणपती विसर्जन घाटावर आंबा नदीला बोईट मासेमारीसाठी. बोईट मासेमारी करणार आहोत. बोईट मासेमारीसाठी आपण ट्रिपल हुक यूज करणार आहोत. ट्रिपल हुक हुकच्या वरती थोडा सिसा लावलेला आहे आणि त्या सिस्यावर आपण पीठ लावणार आहोत. आणि त्या पिठाला खायला आला की त्याला जोरात झटका द्यायचा. जोरात झटका दिला तो फॉल हुक होतो. तर ही एक नवीन पद्धत आम्ही हे केलेली आहे, बघून बघूनच केलेली आहे, पण आम्ही आमचे हे केलेले आहे. त्याच्याद्वारे आपण आज बोईट मासेमारी करणार आहोत. तर जे काय मासे लागतील ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतीलच. तुम्हाला जी काय पद्धत आहे, जे गल कसे लावलेले आहेत, कशा पद्धतीने हे केलं आहे, तुम्हाला ते सेटअप दाखवतो. चला तर व्हिडिओला न स्किप करताना पूर्ण बघा, तुम्हाला खरंच खूप मजा येणार आहे. मग अशा पद्धतीने वरती आपण जो सिसा लावलेला आहे त्या सिसाला पीठ लावणार आहोत. आणि हा पीठ खायला आला की जोरात हुकअप दिला, आपला जोरात आपण झटका दिला की फॉल हुकअप होणार आहे. बघा समोर टाकतो आता.
हे ना
ह्यासाठीला दीपक अक्षय, मी Welshetkar यूट्यूब चॅनलचे मालक. तर याच्या चॅनलवर पण खूप मस्त व्हिडिओ आहेत. तर तुम्ही मी Welshetkar ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याही चॅनल लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यासाठीला नरेश, शुभम आणि जिताडा किंग.
झाला
आपण धरतोय आज बोईट,
टाइमपास का आता?
बोईट माशांची मासेमारी, नवीन पद्धत बोईट धरण्याची, फॉल हुकअप.
ए ए ए शॉर्ट कर ना शॉर्ट. ठीक आहे.
अबा आला बघ.
पुन्हा एकदा काढलोय बोईट.
काय म्हणतात? वाढू नको, ओढू नको. मगाशी हे जायचं बारीक बारीक ते. तर तुम्हाला खुणवतात ना ते हेच बोलतो.
ही ही का जाम काढतो
बोईट.
तो कमी कर, तो बोलला डायरेक्ट थोडासा लाव.
हा फ्लोटर आहे, फ्लोटर टाकलाय,
झूम कर, झूम कर.
झूम केलाय आणि हा परत एकदा काढलाय. हा बघा,
कटर खिशात आहे माझ्या.
कापून गेला बोलतो
हाताने पण ठेव, काढ थोडं खालच फिरवला तर.
तुम्ही मॅप नाही टाकलाय.
एकच ठेव, एकच नाही ठेव. का माहिती आहे तो हलका हो. मग ते कळणार ना तुला खुणवलेला.
हाय बाबू,
आपण हुकच्या जागी ट्रिपल हुक लावलेला आहे. ट्रिपल हुक लावून त्याच्यावरती आपण पीठ लावलेलं आहे.
हा ते
तो पीठ खायला आले की आपण जोरात त्याला केला झटका दिला, जोरात झटका दिला की ते कुठेतरी फॉल हुकअप होतं, जास्त करून तोंडालाच होतोय. बघा इथे फ्लोटर आहे, हा फ्लोटरला
पाठी आला ना.
आणि
बाबू ठेव. तुला पाच, तुला पाच, मला पाच, दहा, पाच पाच ट्राय कर बाबू. तुला तुला पाहिजे मग तू पंधरा.
झाला. पीठ कुठे आहे? पीठ पीठ कोणाकडे आहे?
याच्याकडे
थोडासा घेतो.
आला बघ, आलं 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 बघ, आलं बघ, चिनचिन चिनचिन वर तिच्या मारे टोपी <laughs> उडवला तो डायरेक्ट बाहेर.
हे असले खाली पाहिजे.
दाखवा अविनाश. फॉलो कप होऊन
बोईट मध्ये बोईट ओके मध्ये बोईट.
बोईट ओके मध्ये बॉस.
अरे ते वंडाला खाली दिसते बघ कातल तुझा आता वंडा आता दिसते का कातल.
सध्या ह्या वेळेस तो बघा,
अरे आरलेला पण लागतं मजबूत.
आणि तिकडे एक घालवला आलेला तो वरती, कारण का हे फॉलो कप होतात, ते फॉलो कप मुळे का ते पूर्ण हुकअप होत नाही. हे कशात ठेवलंस तू? ह्याच्यात ठेवलंस ना? पाणी कमी झाला. इथे दीपकने पुन्हा एकदा खेचून काढलेला आहे तो बोईट. बघा बोईट.
अजून एक गेला बघ,
आपण हा ट्रिपल हुक यूज केलेला आहे त्याला वरती.
बघ एक गेला बघ, त्याच्या खवलेलं बघ, लागलं बघ.
हम्म थांब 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 थांब, त्याला सेटअप दाखवतो.
नाही मग काढून देऊ मला पाणी जायचं अगोदर.
हा घे घे काढ.
अबे इथं बघ, इथं पण होता बघ.
एक आधी सुटून गेलेलं, त्याला खौल लागलेला आहे दुसऱ्याला. आणि हा आलेला आहे तो साडे सतरा किलोचा. लाईव्ह बेट टाकलेले आहेत ना. आणि आणि तिकडनं तिकडनं बोट उडवला जेमतेम वीस फुटावर. हा बघा यांच्या हे होटाला कुठे बघा इथं फो फॉलो कप.
आणि बोईट बघा किती मोठा काढलेला आहे.
काम पच्चीस.
थांबा थांब रे दादूस. हा बघा असा हा फॉल हुकअप होतो. इथं आपण वरती
कुठे लागला तो?
तोंडाला.
आणि अक्षयने ओढून काढलेला तो. कंटाळून मोबाईल बंद केला होता आणि नेमका तेव्हा ओढलं त्याने. काढ साईज बघा. हा बघा इथं हुकअप झाला होता. फॉल हुक बोईट साईज.
हे काढला आता पार्टी खोल दे बोल.
आणि हे बघा मोठा आरल्या काढलेला खेचून
पार्टी खोल दे.
काम पच्चीस.
फॉल हुकअपला, फॉल हुकअपला दीपकने.
काढून
हे बघा बुक बघा, काढ.
तोंडाला उडून आलं.
थांब जरा, थांब जरा, माझ्या हातात आहे.
हो डायरेक्ट उडवला.
हा बघा आरल्या फॉल हुकअपला. आपण आलो होतो बोईट धरायला.
आरले वाटतं, आरले. हा
आणि बाहेर का आरल्या
तो चपटा आहे.
आरल्या.
हा आत्ता ते बारक्या आरल्या तोच फॉलो कपला आपण आलो होतो बोयटांसाठी आणि खेचून काढले ते आरले.
आपण जुलैचा ठेवला.
आता आपण निघालेलो आहेत घरी. आपल्याला मस्त एक आरल्या लागलेला मस्त साईजचा आणि बोईट लागलेले आहेत. एक पाच सहा बोईट अक्षयने काढलेले आहेत खेचून आणि बाकीचे दीपकने काढलेले आहेत. दोघाहीच बोटांचे लावले होते हुक. तुम्हाला दाखवतो काय काय मासे लागलेले आहेत ते. आणि हे आज आपल्याला लागलेले बोईट त्याच्या अक्षयच्या ह्याच्यात आहेत आणि हे लागलेले फक्त दीपकने एकट्याने.
थांब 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 थांब.
हा चरबाट आहे, दोन आरले आहेत आणि बाकीचे आहेत ते बोईट. तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत घरी. रात्र झाल्यामुळे आपल्याला बघा आपले सगळे आहेत तिथे, पण आता काय अक्षय तिकडे, इकडे दीपक आणि आपण आता निघालेलो घरी. तर आपल्या व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त होमन टाकतंय घन.
हो मन टाकते घन.